मी सीमाताई नांदेडकर, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा
Audio Jungle. Audio Jungle.
Blog पूर्ण बघा. तर मी आताच आले बघा बाहेरून, का की एक रूम बघायला गेले होते आणि 2-3 बिल्डिंग सोडूनच आणि मला रूम भेटली. इतकी मस्त आहे. चौथा नाही, पाचवा नाही, तिसरा नाही, दुसरा नाही, खालची रूम भेटली मला मस्त. 24 तास पाणी आहे, संडास बाथरूम वगैरे मधातच आहे. सेम अशीच रूम आहे जशी मी आहे का तशीच रूम आहे आणि रोडवरच आहे अशी, म्हणजे रोड टचच आहे असं. तर तिथं मी बिझनेस पण काहीतरी टाकू शकते नाही का. इतकी खुश आहे ना मी. रूम लय भारी आहे. तुम्हाला रूमचा व्हिडिओ सोमवारी दाखवणार तुम्हाला रूम कशी आहे काय नाही, नाही का. का की काय झालं, मोबाईलमध्ये चार्जिंग नव्हती आणि मोबाईल मी चार्जिंग लावून गेले होते रूम बघायला, यासाठी व्हिडिओ नाही केला. तर ते रूमचं भाडं वगैरे ते काय नाही, मी तुम्हाला सोमवारी सांगते. इतकी खुश आहे ना मी, लय मला इतकं छान वाटायला लागले ना, काय सांगू तुम्हाला. का की कसं मग त्यांनी बिझनेस बी करू शकते, मग त्यांनी जसं वडापाव वगैरे पाणीपुरी वगैरे काही असू द्या इथं करू शकते आणि घर समोरच असं. पाणीचं काही टेन्शन नाही, 24 तास पाणी आणि मोठ्या मोठ्या 2 खिडक्या आहेत. घर पण मस्त आहे आणि न्यू बांधकाम आहे सगळं मस्त एकदम. लय भारी रूम आहे, मला खूप आवडली, नवऱ्याला आवडली. तर त्यांनी बोलले रविवारी परत एकदा जाऊन आपण टोपण वगैरे देऊया आणि ती रूम घेऊ. मग ही इथून रूम मी 5 तारखेला खाली करून टाकते ही रूम ही. तर जे आपले हे आहेत का, ओनर आहेत का, एजंट आहेत का, जी रूम घेऊन दिली होती बघा ही, तर त्याच एजंटकडून मी ती रूम पण घेतली आहे. तर त्यांना मी विचारलं कारण बरं का, की घरमालकीने मला का काढायला लागली ह्या रूममधून, भाडं वगैरे पण त्यांनी असं थोडंफार लेट होतं, पण आता 4 वर्ष झालं तर त्यांना माहिती आहे माझा स्वभाव की भाडं सीमा कधी थांबत नाही असं. तर त्यांना विचारलं मी की त्यांनी मला काय काढायला लागलेत बरं असं रूममधून, असं भाड्याचं वगैरे काय टेन्शन नाही काय नाही, आमचं डिपॉझिट वगैरे आहे तुमच्याकडं, एवढं 30,000 रुपये डिपॉझिट आहे ना माझं त्यांच्याकडं. तर त्यांनी काय बोलले की ती घर मालकी नाही का 2 वर्षाच्या आत कोणाला ठेवत नाही, तरी पण मला 4 वर्ष झाले इथं. ते का ठेवत नाही तुम्हाला ते बी कारण सांगते. कसं असते, मुंबईचा एक रूल आहे, आपण ज्या घरात राहतो 5-6 वर्ष या 10 वर्ष जर राहिलं ना तर ही रूम आपल्या स्वतःच्या नावानं होऊन जाते असं म्हणलं जातं बरं का. असं मला माहीत नाही, पण आकाची सासू एकदा सांगितली होती, म्हणून लय दिवस ठेवत नाहीत आणि 11 महिन्याला 11 महिन्याला ॲग्रीमेंट करतात. ह्यासाठीच आपण एकाच रूममध्ये जर राहिलं ना तर जसं राशन कार्ड, कागदपत्र जे भाडोत्री आहेत ना ते करून घेतात म्हणे ह्या जाग्यावरच, असं इतके वर्ष आम्ही राहिलो आता ही रूम माझीच, म्हणून घरमालक जास्त ठेवत नाहीत ह्यासाठी. तर मला वाटलं की काय त्यांनी जे आजूबाजूवाले आहेत त्यांनी सांगितलं काय की ह्याला घराच्या बाहेर काढा असं तसं नाही का. मग त्यांनी इथं फक्त भाडोत्री आम्ही आहे, आणखीन एक घर आहे, बाकी इथं सगळ्या ह्या बिल्डिंगमध्ये स्वतःचेच घर आहेत.
तर मला तसा डाऊट येऊ लागला होता की काय आजूबाजूवाल्या लोकांनी सांगितलं की काय ह्यांना काढून टाका असं तसं. पण तसं काही नाही, घर मालकीन स्वतः जास्त दिवस ठेवत नाही म्हणा, फक्त 2 वर्ष ठेवती मला, नंतर काढून टाकती. तर आता समजलं ते कारण. नाही तर मला असं वाटलं लागलं की की यार वाटलं की लाईट बिल भरता टायमावर, घर भाडं पण 1-2 महिने लेट होते, पण टायमावर पूर्ण भाडं देता आम्ही, काही टेन्शन नाही, घर घाण ठेवत नाही. मग त्यांनी सगळं हे आहे, कुणाशी भांडण करत नाही, कुणा आजूबाजूवाल्याशी. त्यांचं तर नाव पण मला माहिती नाही, काहीच नाही आतापर्यंत आजूबाजूवाल्यांचं या त्यांचं, त्यांना माझं माहीत नाही नाव काय आहे काय नाही. तर मला वाटतं का मला घराच्या बाहेर काढते घर मालकीन, मला असा प्रश्न पडला होता. पण नंतर मला आता समजलं की त्यांनी की एक घर माझ्या नावानं व्हायचं म्हणून ते घराच्या बाहेर काढायला लागले. तर हे देवा, असं असते बघा. तर बाबा कुणाचं घर असं फुकटमध्ये घेतल्याच्या बाद आपण सगळ्याशी तर लपू शकता, पण देवाशी कधीच लपू शकत नाही, बरोबर? तर गद्दारी कधीच करू नये कोणासोबत. तर मला इतकं हसायला आलं, म्हणलं मी कोणाचा एक रुपया घेत नाही तर एवढं मोठं घर कसं घेईन बाबा देवा. <laughs> पण वाटते ना कोणाच्या कोणा म्हणजे कोणाचं पण घर असलं त्यांना भीती वाटतेच, बरोबर आहे त्यांचं पण. कोणी कोणी भाडोत्री असतात तसे दादागिरी करतात वगैरे नाही का असे, पण त्याच्यामुळं आज चांगल्या लोकांचं पण नाव खराब होते असं आहे. तर मला काही वाटलं नाही, पण मला रूम भेटली चांगली, खूप छान वाटलं मला, आनंद भेटला बघा. तर रविवारी, आता उद्याचा दिवस शनिवार आहे, रविवारी जाऊन परत एकदा आम्ही बघणार आहे, टोपण वगैरे देणार आहे. मस्त एकदम लय भारी रूम आहे. सोमवारी त्याचा व्हिडिओ पडणार बघा, व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा सोमवारी माझ्या न्यू घरचं. हां, तर चला बाय, काळजी घ्या. आणि काय म्हणतात, तुम्हाला सगळ्याला खुशी झाली ना, खरंच आहे का, मला रूम भेटल्यानंतर मला सगळ्याला खुशी झाली ना. तर मी जेवढी परेशान होती ना तेवढेच तुम्ही सुद्धा की ताईला कधी रूम भेटते कधी नाही असं झालं ना. पण मला भेटली फायनली रूम, जवळच भेटली. इकडं तिकडं किती हिंडले बाबा, माझ्या रिक्षालाच किती पैसे गेले तर किती माहिती आहे का, लय रिक्षाला पैसे गेले. आणि मला मस्त रूम भेटली, 24 तास पाणी, संडास बाथरूम, न्यू बांधकाम आणि सेम अशीच रूम आहे मस्त एकदम. मोठ्या मोठ्या खिडक्या आहेत, एक हॉल आणि किचन आहे, मस्त रूम आहे. तुम्हाला दाखवते त्याचा व्हिडिओ मी सोमवारी टाकते व्हिडिओ नाही का, बघा तुम्ही. तर आता मी घर बदलल्याच्या बाद मस्तपैकी काहीतरी बिझनेस टाकते, आता बसणार नाही, आता मेहनत लगातार. ह्याच यूट्यूब चॅनलवर तुम्हाला कळणार की सीमाताई किती मेहनत करती काय नाही, दिसणार, कळणार बोलते अशी, दिसणार की ताई किती मेहनत करती काय काय करती. ह्याच यूट्यूब चॅनलवर तुम्ही बघा आणि तुमची साथ मला कायम असू द्या बरं का. तर चला बाय, काळजी घ्या.